तर आजपासून सदतीसाव्या दिवशी राज्यात विधानसभेसाठी आचारसंहिता लागू होईल असं भाकीत मंत्री atul save यांनी केलंय. छत्रपती संभाजीनगरमध्ये एका कार्यक्रमात ते बोलत होते. एकीकडे सत्ताधारी राजकीय फायदा पूर्णपणे घेत नाहीत तोपर्यंत राज्यात निवडणुका लागणार नाहीत असा दावा जयंत पाटलांनी केला होता. त्यावर बोलताना आचारसंहिता लवकरच लागेल असे संकेत सावेंनी दिले.
ह्याचं नेरेटिव्ह लोकसभेमध्ये आपल्या विरोधात घेतलं, आपण त्याला रिप्लाय करू शकलो नाही, आपल्याला थोडं त्याच्यात वेळ मिळाला नाही. मी या ठिकाणी आपल्याला विनंती करणार आहे, विधानसभा अजून सगळेजण सत्तर दिवस हे करा, मी चार्ट बनवून ठेवलाय, आजपासून अडतीस दिवसाला आचारसंहिता लागेल. थर्टी एट दिवस, वीस सप्टेंबरला जर आचारसंहिता लागणार असेल तर आजपासून अडतीस दिवस आहेत आपले. त्याच्यामुळे माझी आपल्या सगळ्यांना विनंती, आपल्या आपल्या भागात या योजना सगळ्या आपण राबवल्या पाहिजेत.